अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज गुरुवार, मार्गदर्शनाचा वार. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा खूप जण खूप वर्षापासून करता, पण सेवा करताना खूप मनापासून सेवा करता, कंटिन्यू सेवा करता, पण सेवा करत असताना मध्ये मध्ये सेवा सुटते, सेवा करा करावी वाटत नाही, सेवेपासून मन दूर जातं. असं का बरं होतं? तर आज हा विषय आपण घेणार आहोत, त्याच्याबद्दल मी पूर्ण माहिती आज सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. कसं आहे, खूप जण व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही, असं करू नका. तर आजचा विषय असा आहे की आपण खूप सेवा करतो महाराजांची, दहा वर्ष, पंधरा वर्ष, दोन महिने, एक दिवस खूप सेवा करतो, पण कधी कधी आपली सेवा बंद होऊन जाते. आपल्याला सेवा करावी वाटत नाही, नाही वाटत सेवा करायला. म्हणजे मन आपलं वाटतं की जाऊ द्या, काय जप करायचा, काय स्वामीचरित्र रोज रोज वाचायचं, काय गुरुचरित्र वाचायचं, काय दुर्गा सप्तशती वाचायची आणि वाचून काय फायदा झाला, अशा मनामध्ये आपल्या गोष्टी चालू असतात. मनामध्ये काय होतं, आपल्या द्वंद्व निर्माण होतं की आपल्याला वाटतं की कसं होणार आपलं. मग आपण काय करतो, सेवा सोडून देतो, सेवा सोडून देतो, महाराजांपासून दूर जातो. आणि आपल्याला एक शेवट आपल्याला वाटतं की काय गरज आहे सेवा करायची, नाही करायची. आणि कामामध्ये, कामाच्या व्यापामध्ये, जॉब असेल, बिझनेस असेल, त्याच्यामध्ये आपण सेवा करणं सोडून देतो. पण सेवा जर करणं सोडून दिलं आणि सेवा जर आपण नाही केली तर मग काय होणार आहे? हे बघा, आपण जसं जेवण करतो त्याप्रमाणे आपलं जेवण असेल, रोजचं जे नित्यक्रम असेल ते करायला पाहिजे. खूप जण सेवा करता करता मध्ये सोडून देता. मुळामध्ये जेव्हा संकट येत असतं तेव्हाच माणूस सेवा करतो. हा माझा म्हणजे खूप जणांचे जे अनुभव बघितले मी त्याच्यामध्येच बघितले की तुम्हाला जेव्हा संकट येतं तेव्हाच तुम्ही सेवा करता, अन्यथा तुम्ही सेवा नाही करत. जेव्हा तुमचं चांगलं असतं, तुमचं चांगलं झालं किंवा चांगलं असतं तेव्हा तुम्ही सेवा नाही करणार. तुमचं जेव्हा वाईट होतं, तुम्ही अडचणीत सापडता, तुम्हाला वाटतं आता काहीच नाही आहे, अडचणीमध्ये सापडता तुम्ही, तेव्हा मग तुम्ही महाराजांच्या सेवेमध्ये जाता. म्हणून सर्वांना एक विनंती आहे, आपल्या मनामध्ये आपल्याला वाटत असेल आता सेवा होत नाही, सेवा काही करावं वाटत नाही, सेवेचं काय करायचं, त्याच्यामध्ये एकच गोष्ट मी तुम्हाला सांगतो, महाराजांच्या सेवेपासून दूर जाऊ नका.
तुमचं चांगलं असेल म्हणजे तुम्ही सुखी असाल. सुखी असणार म्हणजे काय, तुमच्याकडं जॉब असेल, सगळ्या गोष्टी असेल, प्रॉपर आहे, म्हणजे तुम्हाला कशाचीच गरज नाही. पण असं होत नाही. माणसाला मानसिक समाधान नसतं कधी पण, लक्षात ठेवा. तुम्हाला वाटतं काहीच नाही आहे, माझं सगळं ओके, माझं सगळं चांगलं आहे, मग कशाला करायची महाराजांची सेवा, असा विचार आणू नका. कारण की दुःखामध्ये तुम्ही जर दुःखामध्ये असाल तर तुम्ही एक माळ सोडून पन्नास माळी करणार. दुःखामध्ये तुम्ही असणार ना तेव्हा एक माळ सोडून तुम्ही पन्नास माळी करणार. पण सुखामध्ये सुखामध्ये जर तुम्ही अकरा माळी, तीन अध्याय स्वामी चरित्र, दुर्गा सप्तशती, गुरुचरित्र किंवा महाराजांचं नामस्मरण, सुखामध्ये म्हणजे तुम्हाला कशाची गरज नाही. एक ठरवून घ्या की नाही आता मला कशाचीच गरज नाही, माझं सगळं चांगलं झालं. मग सुखामध्ये महाराजांची जर सेवा केली तर तुम्हाला दुःखामध्ये सेवा करायची गरज पडणार नाही, जास्त गरज नाही पडणार. आपण कसं म्हणतो की शांतता, शांततेच्या काळामध्ये जर तुम्ही अभ्यास केला तर धावपळीच्या याच्यामध्ये तो कामी येत असतो. तसं जेव्हा तुम्ही शांततेत असाल, सुखामध्ये असाल, तुम्हाला कसलीच गरज नाही. कसं असतं, माणूस अडचणीत असला की मग खूप सेवा करतो, खूप. स्वामी चरित्र, दुर्गा सप्तशती, मल्हारी सप्तशती, महाराजांचा अकरा माळी जप, कंटिन्यू सेवा सेवा सेवा. आणि त्या व्यक्तीचा जर प्रॉब्लेम संपला, प्रॉब्लेम झाला, तर तो महाराजांकडे जात पण नाही, जात पण नाही महाराजांकडे. पण तसं करू नका. <clears throat> महाराजांकडे तुम्ही गेले काय आणि नाही गेले काय, महाराजांना काही फरक नाही पडणार आहे. बी फ्रँक, जे खरं आहे ते सत्य ऐकून घ्या, काही गरज नाही पडणार आहे. तुम्ही जप करा नका करू, तुमचे कर्म तुम्हाला भोगावंच लागणार आहे. पण त्याची जी क्षमता आहे ती क्षमता थोडी कमी होण्यासाठी असतं. आता खूप जण म्हणता, खूप सेवेकरी दादा ताईचा पण मला फोन आला होता, दादा की आम्ही सेवा करत होतो, सेवा करताना मन बंद झालं, सेवा करावं वाटत नाही, आता महाराजांच्या समोर उभा राहायला पण लाज वाटते, लाज. महाराजांच्या समोर कसं उभा राहणार आहे? आणि महाराजांच्या समोर उभा राहायला आपली लाज वाटते की आपण सेवा नाही करत आणि महाराजांच्या समोर उभा राहतो. त्या गोष्टीची खंत वाटली पाहिजे. ज्या गोष्ट ज्या दिवशी महाराजांचं नामस्मरण नाही झालं, ज्या दिवशी महाराजांचं स्वामीचरित्र वाचन नाही झालं, ज्या दिवशी महाराजांची सेवा नाही झाली, तो दिवस व्यर्थ गेला, तो दिवस व्यर्थ गेला. तुमच्या मागं कोणी येणार नाही, तुम्हाला म्हणणार नाही कोणी की जप करा, हे करा, ते करा, ते करा, कोणी म्हणणार नाही. तुमचं तुम्हालाच करायचंय. आपला जो कर्म आहे, प्रत्येकाची कुंडली वेग वेगळी असते बघा, प्रत्येकाचे कर्म वेगळे असतात, प्रत्येकाचे कर्म वेगळे असतात, प्रत्येकाची कुंडली वेगळी असते, प्रत्येकाचं काम वेगळं असतं. पाची बोटं सारखे नाही आहे.
पाची बोटं सारखे नाही आहे. कोणाला संतांचा प्रॉब्लेम असेल, कोणाला याचा प्रॉब्लेम असेल, कोणाला पैशाचा प्रॉब्लेम असेल, कोणाला नोकरीचा प्रॉब्लेम असेल, प्रत्येकाचे प्रॉब्लेम वेगळे. म्हणून सर्वांना मी एकच गोष्ट सांगतो की तुम्ही सेवा बंद करू नका. तुम्ही चांगला असेल, तुम्ही आयुष्य आराम करत असाल, सगळं व्यवस्थित, तुम्हाला जॉब आहे, सगळं सगळं व्यवस्थित आहे, तरी पण महाराजांची सेवा सोडायची नाही. बाळप्पा महाराज, बाळप्पा महाराजांचं काय होतं? बाळप्पा महाराज जे सावकारी होते, सावकार होते त्या काळाचे, घरामध्ये गडगंज संपत्ती, एवढी संपत्ती, शेती वाडी सगळी संपत्ती, सावकार होते त्या काळाचे. पण त्यांचं मन उठलं, मन उठलं ते म्हणे की मला गुरु करायचं आहे. फिरू लागले गुरु करण्यासाठी. आणि गुरु करण्यासाठी फिरता फिरता महाराज पण परीक्षा घेता. महाराजांकडे आले, महाराज राजवाड्यात तिथं होते, त्यांनी शिळ्या भाकरी खाल्ल्या. स्वामी चरित्रामध्ये वर्णन आहे, शिळ्या भाकरी खाल्ल्या. शिळ्या भाकरी खाल्ल्यानंतर महाराजांनी त्यांचा घमंड असेल, त्यांचा अहंकार असेल, तो पूर्ण दूर केला. महाराज परीक्षा घेतात. पूर्ण दूर केल्यानंतर मग दूर केल्यानंतर त्यांनी महाराजांच्या चरणाचे महाराजांच्या जवळ लीन झाले आणि महाराजांना महाराजांनी त्यांना जवळ केलं. म्हणजे त्यांच्याकडे पैसा, प्रॉपर्टी, मुलं बाळं सगळं होतं, सगळं घरदार सगळं सोडून त्यांनी महाराजांच्या जवळ ते राहिले. त्यांनी असा विचार केला का? आणि त्यांना लोक त्रास द्यायचे. त्रास दिल्यानंतर त्यांनी काय केलं, मग महाराजांनी काय सांगितलं की तुम्ही जप सुरू ठेवा. मग त्यांना मारुतीच्या मंदिरामध्ये पाठवलं, त्यांना जप करायला लावलं. महाराजांचा जो जप आहे तो जप करायला लावला. तरी पण त्यांनी जप नामस्मरण सोडलं का? खूप जणांना वाटलं की महाराजांनी बाळप्पा महाराजांना दूर केलं. दूर करणं हे फक्त दिखावा होता. त्यांना सांगितलं की मारुतीच्या मंदिरामध्ये जावं, तिथं जप करावं. जपाचा हिशोब घेतला. नामस्मरण, तुमची तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती आहे, नामस्मरण कंटिन्यू सुरू ठेवा. बाकी तुम्हाला स्वामी चरित्र दररोज दोन दोन अध्याय, तीन तीन अध्याय जेवढे जमेल तेवढे घ्यायचे, पण महाराजांपासून दूर जायचं नाही. नामस्मरण केलं त्याच्याजवळ, जो नामस्मरण करतो त्यांच्याजवळच महाराज असतात. स्वतःला जे स्वतःला जर वाटत असेल, मला लाज वाटत असेल समजा की आपण महाराजांची सेवा करत नाही, आपल्याकडून महाराजांची सेवा होत नाही, महाराजांच्या सेवेकरता आपल्याला टाइम भेटत नाही, असं कधीच होत नाही, कधीच होत नाही. माणसाला मोबाईल बघायला वेळ असतो, टी व्ही बघायला वेळ असतो, गॉसिपिंग करायला वेळ असतो, दुसऱ्यांच्या निंदा चाड्या शिव्या द्यायला वेळ असतो. तर या गोष्टी करू नका. दुसऱ्यांची निंदा करू नका, दुसऱ्यांची काही करू नका.
काय करायचं, एक युनिट भेटतं बाईक, दाबायचं, जप करायचं, पोटामध्ये घालायचं, एक पन्नास साठ रुपयाला भेटतं, ते घ्या तुम्ही, म्हणजे ते हातामध्ये घालून घ्यायचं. आता मी पण ऑफिसमध्ये किंवा बाहेर काही असले ते जे युनिट असेल ते बोटामध्ये घालायचं, जप करत बसायचं. श्री स्वामी समर्थ आले की जप काउंट करण्याची मशीन येते छोटी, काउंट करायचं. काय करायचं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं काउंट करायचं. तर असं काउंट केल्यानंतर काय होतं, आता गाणगापूरचीच गोष्ट सांगतो. गाणगापूरमध्ये आम्ही गेलो, मग तिथं जप काउंट करू लागलो. काउंट करता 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 गाणबा गाणगापूरच्या गाभाऱ्यामध्ये आम्ही थांबलो. आणि गाभाऱ्यामध्ये थांबल्यानंतर काय झालं, ते गाभाऱ्यामध्ये पूजा चालू झाली. पूजा चालू झाल्यानंतर आम्ही जप करत बसलो कंटिन्यू. आणि नंतर त्या गाभाऱ्यामध्ये कमीत कमी जो जप आहे तो माझा जास्तीत जास्त जप झाला. म्हणजे आपली शक्ती आहे, आपला आपण जे बोलण्यामध्ये व्यर्थ वाया घालतो शक्ती, ती शक्ती वा वाचते. म्हणून जर तुम्ही प्रवासामध्ये असाल, गाडीमध्ये असाल, कशातही असाल, तुम्ही देवदर्शनाला जरी गेले तर जे जप युनिट जप काउंट आहे ते जप काउंट करत बसायचं. कधी पण लक्षात ठेवा, काउंट करत बसा, त्याच्याने जप जास्त होतो. आणि आपल्या आता खूप जण आहे मग सेवा करायला मन लागत नाही, त्यांच्यासाठी एक साधी सोपी उपाय सांगतो मी. तुम्ही सगळ्यात पहिले डोक्यातून विचार काढून टाका, महाराजांचा नाक घासा, महाराजांची माफी मागा, नाक घासा, लोटांगण घाला, महाराजांना म्हणायचं मी सुखात आहे दुःखात आहे, तुमची सेवा मी कधीच सोडणार नाही, महाराज तुम्ही मला दूर लोटू नका. महाराजांचा नाक घासा, महाराजांना लोटांगण घ्या, नाक घासा. रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमित्र घ्या. जे लोक तुम्हाला निगेटिव्ह सांगत असेल, जे लोक तुम्हाला म्हणत असेल की महाराजांची सेवा करून काय होणार आहे, त्या लोकांना सोडा. ते लोक इम्पॉर्टंट नाही आपल्याला, आपल्याला महाराज इम्पॉर्टंट आहे हे लक्षात ठेवा. त्या लोकांना सोडून द्या, त्या लोकांपासून दूर राहा, आपल्या भावना कंट्रोल करा. बाहेरचं कोणाच्या घरचं खायचं नाही, आमोशा पौर्णिमा हे कोणाच्या घरचं खायचं नाही, खाणंपिणं पूर्ण बंद करा. आपण जर खाणंपिणं पूर्ण बंद केलं तर आपल्याला कसलीही प्रकारची त्रास होणार नाही. आणि आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा मन लावून सेवा करायची. पैसे जसे मोजतो ना, पैसे मोजताना इकडे तिकडे लक्ष जातं का आपलं, तसं सेवा करताना आपलं लक्ष एका ठिकाणी स्थिर पाहिजे. इकडे तिकडे स्थिर, इकडे तिकडे नाही जायचं. मनामध्ये कोणते विचार आणायचे नाही. आज गुरुवार आहे, गुरुवार आहे, महाराजांना नारळ ठेवा, महाराजांना विनंती करा की जी माझ्याकडून जी सेवा होत नाहीये महाराज माफी मागतो, काही चुकलं असेल तर माफ करा. लेकराला तुमच्या पदरात घ्या, तुमच्या जवळ सोडा आणि महाराजांना म्हणा आम्हाला दूर नका लोटू. रडा तुम्ही, रडा, तुम्हाला रडणं येत असेल, रडा वाटत असेल तर रडा. महाराज आपले आई वडील बंधू सर्वस्व आहे, महाराजांना रडा आणि महाराजांना म्हणा की काबर दूर लोटताय महाराज मला. तुमच्या मनामध्ये ती भावना यायला पाहिजे. नामस्मरण जर सुरू ठेवलं तर तुम्हाला कसल्याही प्रकारची चिंता नाही आणि कसल्याही प्रकारची भीती तुम्हाला उरणार नाही.
म्हणून सर्वांना कळकळी कळकळीची विनंती आहे की आपण जी सेवा आहे ती सेवा बंद करायची नाही. सेवा जर बंद आपण जर केली तर आपणच महाराजांपासून दूर जाऊ आणि आपण जर संकटात जर सापडलो तर आपण मग आपल्याला तारणार कोण आहे? विश्वासा जो तारण करता आहे हे महाराज आहे. म्हणून महाराजांपासून दूर जाऊ नका. कोणाला वाटत असेल सेवा सोडून काही होत नाही, तुम्ही सेवा सोडून रा- नाही राहू शकत. महाराजांना पण माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे. म्हणून काय करायचं, एक निश्चय करा, मनामध्ये निश्चय करा. आजपासून गुरुवार आहे, आजपासून सेवा सुरू करा. मनामध्ये कोणतेही किंतु परंतु आणू नका, मन स्थिर ठेवा आणि या पद्धतीने तुम्ही सेवा आहे ती सेवा करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.